नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यात उपवास करताना वजन कमी करण्यासाठी डाएट प्लॅन. चला तर मग सुरुवात करूया. श्रावण महिना हा हिंदू धर्मात उपवासांचा महिना मानला जातो. या महिन्यात अनेक लोक उपवास करतात. उपवास करताना वजन कमी करण्याची इच्छा असते, पण योग्य पद्धतीने उपवास न केल्यास वजन कमी होण्याऐवजी वाढही होऊ शकते. या व्हिडिओ आपण श्रावण महिन्यात उपवास करताना वजन कमी करण्यासाठी कसा डाएट प्लॅन ठेवावा याबद्दल चर्चा करणार आहोत. उपवासाच्या दिवशी खाण्याचे पदार्थ. फळे. उपवासाच्या दिवशी फळांचा समावेश करणे उत्तम ठरते. उदा. केळी, सफरचंद, आंबा इत्यादी. फळे ही कमी कॅलोरी असलेले पोषक पदार्थ असून यामध्ये फायबर, व्हिटॅमिन्स आणि खनिजे भरपूर असतात. केळी हे एक उत्तम पर्याय आहे कारण ते पोट भरून खाण्याची गरज भासत नाही आणि एनर्जी देखील देतात. सफरचंद हे व्हिटॅमिन सी चे उत्कृष्ट स्रोत असून त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आंबा हा एक पौष्टिक आणि चविष्ट पर्याय आहे जो पचनक्रिया सुधारण्यास मदत करतो. भाज्या. उपवासाच्या दिवशी भाज्यांचा समावेश करणे महत्त्वाचे आहे. उदा. शेंगदाणे. भाज्या कमी कॅलोरी असलेले पोषक पदार्थ असून यामध्ये फायबर, व्हिटॅमिन्स आणि खनिजे भरपूर असतात. शेंगदाणे हे प्रोटीनचे उत्कृष्ट स्रोत असून ते पोट भरून खाण्याची गरज भासत नाही आणि एनर्जी देखील देतात. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. उपवासाच्या दिवशी दूध आणि दुग्धजन्य पदार्थ खाणे फायदेशीर ठरते. उदा. दही, छाछ, खोवा इत्यादी. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ हे प्रोटीन, कॅल्शियम आणि इतर पोषक तत्वांचे उत्कृष्ट स्रोत असतात. दही हे पचनक्रिया सुधारण्यास मदत करते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. छाछ हे एक उत्कृष्ट पर्याय असून ते पोट भरून खाण्याची गरज भासत नाही आणि हायड्रेट करण्यास मदत करते. खोवा हा एक पौष्टिक आणि चविष्ट पर्याय असून ते एनर्जी देते. अनाज. उपवासाच्या दिवशी अनाजांचा समावेश करणे महत्त्वाचे आहे. उदा. राजगिरा, जवस इत्यादी. अनाज हे कार्बोहायड्रेट्स, फायबर आणि इतर पोषक तत्वांचे उत्कृष्ट स्रोत असतात. सागो हे एक पोट भरून खाण्याची गरज भासत नाही आणि एनर्जी देणारे पर्याय आहे. राजगिरा हे एक पौष्टिक आणि चविष्ट पर्याय असून ते पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात. जवस हे एक उत्कृष्ट फायबर स्रोत असून ते पोट भरून खाण्याची गरज भासत नाही आणि एनर्जी देखील देतात.
मेवे आणि बीजे. उपवासाच्या दिवशी मेवे आणि बीजांचा समावेश करणे फायदेशीर ठरते. उदा. बदाम, काजू, पिस्ता इत्यादी. मेवे आणि बीजे हे प्रोटीन, फॅट आणि इतर पोषक तत्वांचे उत्कृष्ट स्रोत असतात. बदाम हे एक पौष्टिक आणि चविष्ट पर्याय असून ते एनर्जी देतात आणि मेंदूच्या कार्यक्षमतेस मदत करतात. काजू हे एक पोट भरून खाण्याची गरज भासत नाही आणि एनर्जी देणारे पर्याय आहेत. पिस्ता हे एक उत्कृष्ट प्रोटीन स्रोत असून ते स्नायूंच्या विकासास मदत करतात. उपवासाच्या दिवशी खाण्याची पद्धत. वारंवार जेवणे. उपवासाच्या दिवशी वारंवार जेवणे करणे उत्तम ठरते. यामुळे पोट भरून खाण्याची गरज भासत नाही. छोट्या आणि वारंवार जेवणाने शरीराला पचनक्रिया करण्यास सोपे होते आणि वजन कमी करण्यास मदत होते. प्रत्येक 2 ते 3 तासांनी एनी छोटे जेवण घेणे हितकारक ठरते. पाणी पिणे. उपवासाच्या दिवशी पुरेसे पाणी पिणे महत्त्वाचे आहे. यामुळे शरीराची निर्जलीकरण होण्यापासून वाचवता येते. पाणी पिण्याने शरीराची तापमान नियंत्रित होते आणि पचनक्रिया सुधारते. दिवसभरात किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे. व्यायाम करणे. उपवासाच्या दिवशी हलका व्यायाम करणे फायदेशीर ठरते. यामुळे वजन कमी करण. श्रावण महिन्यात उपवास करताना वजन कमी करण्यासाठी योग्य डाएट प्लॅन ठेवणे महत्त्वाचे आहे. उपवासाच्या दिवशी फळे, भाज्या, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, अनाज, मेवे आणि बीजे यांचा समावेश करणे फायदेशीर ठरते. छोट्या आणि वारंवार जेवणे करणे, पुरेसे पाणी पिणे, हलका व्यायाम करणे, स्वच्छ आणि पोषक आहार घेणे आणि स्ट्रेस कमी करणे यांचा समावेश असलेला डाएट प्लॅन ठेवणे उत्तम ठरते. उपवास करताना वजन कमी करण्यासाठी या टिप्सचा वापर करून आपण आपले आरोग्य जपू शकता. तर मित्रांनो, हे होते श्रावण महिन्यात उपवास करताना वजन कमी करण्यासाठी डाएट प्लॅन. या प्लॅनचा नियमितपणे अवलंब केल्यास तुम्हाला नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.